नत्र कमतरतेची लक्षणे. 1. फुटीच्या तळाकडील पाने प्रथम पिवळी होतात व नंतर शेंड्याकडील पाने पिवळी पडू लागतात. 2. वेलीची वाढ कमी प्रमाणात होते. 3. पानांचा रंग एकसारखा प्रथम फिकट व नंतर पिवळा होतो. 4. कमतरता जास्त असल्यास पाने लालसर किंवा भुरकट होऊन गळू लागतात. 5. नवीन फूट, देठ आणि फुटीच्या खोडाचा पुंजका पिंक वा लाल रंगाचा होतो. 6. पाणी कमी प्रमाणात असणाऱ्या भागात पानाच्या कडा वरील बाजूस वळतात व नंतर वाळून जातात. 6. जमिनीचा समाधानकारक निचरा नसेल तर वेलींच्या पानांवर पिवळसर रंगाची छा निर्माण होते. खालील प्रकारच्या जमिनीत नत्राची कमतरता जास्त भासते. 1. वालुकामय जमीन व भरपूर पाऊस असणाऱ्या जमिनी. 2. ज्या जमिनीत सेंद्रिय पदार्थ कमी असतात अशा जमिनी. नत्राची कमतरता दूर करण्यासाठी खालील उपाय योजना करावी. 1. नत्रयुक्त खतांचा वापर जमिनीतून किंवा फवारणीद्वारे करावा. 2. शेणखत, पेंडी यांचा वापर केल्यास नत्राची कमतरता जास्त भासत नाही. 3. सध्या बाजारात मिळणारी निरनिराळ्या प्रकारची द्रव्यरूप नत्रयुक्त खते ठिबक सिंचनातून वापरावीत.